वीस ऑक्टोबर सोमवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, कुठल्याही कामात निष्काळजीपणा टाळावा. अनुभवी लोकांच्या ज्ञानाचा लाभ घेणे हिताचे ठरेल. वृषभ राशी, पटकन राग येणे आपल्याला नुकसानदायक ठरू शकतो. संयम आणि सावधानता आवश्यक. मिथुन राशी, आत्मविश्वास ढळणार नाही याची काळजी घ्या. स्वतःला व्यक्त करून अडचणीचा सामना करा. कर्क राशी, आज विश्रांती घेण्यास काही प्रमाणात वेळ मिळेल. अनपेक्षित लाभाची शक्यता आहे. सिंह राशी, नवीन संपर्क व्यवसाय विस्तारासाठी फलदायी ठरतील. कन्या राशी, नवीन गोष्टी शिकण्याकडे कल राहील. कमी अधिक प्रमाणात धनलाभाची शक्यता. तूळ राशी, व्यस्त वेळापत्रकात देखील आपले आरोग्य चांगले राहील. नोकरीत वरिष्ठ खुश राहतील. वृश्चिक राशी, तुमचा इतरांवर प्रभाव पडेल, मात्र सहकाऱ्यांकडून टीका देखील होऊ शकते. धनु राशी, स्थावर मालमत्ता व आर्थिक व्यवहारांसाठी उपयुक्त दिवस. वेळेचा सदुपयोग शक्य होईल. मकर राशी, एखादी चांगली बातमी कानावर येईल. व्यापारी उद्योजकांसाठी उत्साहाचा दिवस राहील. कुंभ राशी, प्रतिस्पर्ध्यांवर मात कराल. जोडीदारासोबत वादविवाद झाले तरी ते लगेच मिटणारे राहतील. मीन राशी, न्यायालयीन कामकाजात धावपळ होईल. आरोग्याच्या तक्रारी राहतील.